जरांगे पाटलांनी उपोषण थांबवलं, ते दवाखान्यात गेले. दरम्यानच्या काळामध्ये फडणवीस यांनी पुण्यामधून भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना ठोकून काढा अशा पद्धतीचा आदेश दिला, मग ते विरोधक असतील कोणी असतील ते. त्याच दरम्यान Sharad Pawar यांनी सुद्धा मराठा आरक्षणासंदर्भामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सरकार जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या आम्ही पाठीशी आहोत. आपण ओबीसी आणि मराठा समाजाला बोलवून घ्यावं आणि त्या ठिकाणी चर्चा करावी, जो निर्णय होईल त्याच्या आम्ही पाठीशी आहोत. त्याचबरोबर त्यांनी ही पण भूमिका मांडलेली आहे की मराठा समाजाला कायद्यानं आरक्षण देता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील विधानसभेला थांबायचं असं म्हणतायत, त्यांचा काय स्टँड असायला पाहिजे, काय असेल? आणि फडणवीस साहेबांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर त्यांनी ते म्हणतात एक विशेष प्रकारचा नेरेटिव्ह सेट केला जातो किंवा नेरेटिव्ह सेट करायचा आहे वगैरे वगैरे. तर मराठा समाजाच्या मनामध्ये एक विशेष प्रकारची भावना तयार व्हावी, एक नेरेटिव्ह सेट व्हावा, हाही प्रयत्न चालू आहे आणि तो कसा हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. एक फार मोठं षडयंत्र चालू आहे आणि ते समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय असतं की बऱ्याच खोट्या गोष्टी असतात, परंतु एक रीतसर आणि पद्धतशीरपणे मांडल्या गेल्या तर खोटी गोष्टसुद्धा खरी वाटायला लागते. आणि मराठा समाज विखुरलेला आहे, बराच अडाणी आहे, काही शिकले पण लोक आहेत, परंतु ज्याला आपण ब्रेनवॉश म्हणतो शब्दाच्या रूपानं, ते करण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे आणि ते केल्यामुळं बऱ्याच मराठा बांधवामध्ये गैरसमज पसरू शकतो आणि त्या अनुषंगाने काही मुद्दे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षभरामध्ये जरांगे पाटलांनी जी काही भाषा वापरली ती शिवराळ होती, त्यात काही शंका नाही. मराठवाड्यातली भाषा होती. सर्वसामान्यपणे बोलत असताना एखादा व्यक्ती लातूर जिल्ह्यामधला व्यक्ती आहे, नांदेड जिल्ह्यामधला व्यक्ती आहे, नांदेड जिल्ह्यामधले लोक आल्या गेल्या अशा पद्धतीची भाषा वापरतात, महिला पुरुषासारखं बोलतात. त्या लोकांनी इन्स्टंट पुणेरी भाषा बोलायची म्हटलं तर ते शक्य होत नाही, ते शक्य पण नाही. आणि मग बोलत असताना जी काही मराठवाड्याची भाषा आहे, जालना जिल्ह्याची भाषा आहे किंवा बीडची भाषा आहे, ती भाषा जरांगे पाटलांच्या तोंडून वारंवार येत गेली. ती भाषा या लोकांना उर्मट वाटली. ती भाषा उर्मट नाही आहे, ती त्यांची मूळ भाषा आहे. <clears throat> आता काही वेळेला ते बोललेही असतील त्राग्यामध्ये वगैरे येऊन, परंतु जरांगे पाटलांची मागणी कशी चुकीची आहे. आता सध्याला बरेच यूट्यूबर आहेत, भाजपचे काही नेते आहेत, सत्तेमधले इतर पक्षाचे काही लोक आहेत, ते कोणी बोलताना दिसत नाही, परंतु खास करून जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते बोलताना सध्या दिसत आहेत. त्याचबरोबर ना सोशल मीडियाच्या माध्यमातून असे बरेच यूट्यूबर्स वगैरे आहेत जे क्रिएटर्स आहेत ते सुद्धा आता ही भाषा बोलायला लागलेत की जरांगे पाटलांनी प्रामाणिकपणे आणि एका चांगल्या हेतूनं जर हे आंदोलन पुढे नेलं असतं तर चांगलं झालं असतं आणि जरांगे पाटलांचा हेतू चुकीचा आहे आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीने आरक्षण घेऊन गेलं आणि आता मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन राहिलेलं नाही, हे आंदोलन राजकीय झाले. आता हे असं वारंवार वारंवार 100 लोक, 500 लोक, 1000 लोक, 10,000 लोक हे असं बोलायला लागले तर ही खोटी गोष्ट जरी असली तर ते खरे वाटायला लागते. आणि जरांगे पाटलांच्या बाजूनं किंवा जरांगे पाटलांचं आंदोलन बरोबर आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये मराठा समाजाला न्याय भेटावा यासाठी जी तळमळ आहे ही सांगण्यासाठी जरांगे पाटील सोडले, एक नेमके मोजके यूट्यूबर सोडले तर त्यांच्या बाजूनं बोलणार कोण नाही. म्हणजे विरोधामध्ये बोलायला राजकीय लोक आहेत, काही क्रिएटर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, परंतु जरांगे पाटलाच्या समर्थनामध्ये बोलायला कोणीच नाही. आणि त्यामुळं ही बाजू कमी पद्धतीनं मांडली जाऊ शकते भविष्यात येणाऱ्या काळामध्ये आणि त्यामुळं एक वेगळा संदेश महाराष्ट्रामध्ये मराठ्यामध्ये जाऊ शकतो आणि मराठा समाज जरांगे पाटलापासून बाजूला सरकू शकतो आणि ते व्हावं यासाठी सगळं झाले. त्यामुळं मूळ मराठा समाज आणि ज्या ज्या समाज बांधवांना, इतर समाजही आहेत ज्यांना वाटतं की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, त्या सर्वांनी ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की एक खोटी गोष्ट अनेक लोक बोलत आहेत आणि ते बोलण्यामागला हेतू असा आहे की ती खरी वाटली पाहिजे लोकांना. जर आपण प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारून बघा की जरांगे पाटलांनी आजपर्यंत ज्या ज्या लोकांना उलटं बोललेलं आहे, कदाचित त्यांची भाषा उर्मट तुम्हाला वाटली असेल, असू शकते, ते ग्रामीण भागातले आहेत, त्या बाबतीमध्ये आपल्याला कुठला चॅलेंज द्यायचं नाही किंवा त्यांनी चुकीचं बोललेच नाही, बोलले असतील किंवा त्या भाषेमध्ये कोणाला ते वाईट वाटले असेल, त्यांची ती रोजची भाषा आहे. परंतु जरांगे पाटलांनी स्वतःहून कोणाच्या विरोधामध्ये बोललेत का? आज फडणवीस यांना ते टार्गेट करतायत किंवा भाजपच्या विरोधामध्ये बोलतायत. तुम्ही लक्षामध्ये घेऊन बघा, आज जेही नेते बोलतायत मराठा आरक्षणाच्या आणि जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये ते कोण आहेत? अगदी नारायण राणे घ्या, त्याचे चिरंजीव घ्या, आशिष शेलार घ्या, प्रवीण दरेकर घ्या, हे प्रसाद लाड घ्या, हे खोत आहेत. तुम्ही जे जे कोणी मराठा समाजाचे नेते आज बोलतायत ते टोटल लोक भाजपचे आहेत. मग जर हे लोक बोलत असतील तर तुम्हाला जाणीवपूर्वक हे आंदोलन मोडीत काढायचे असं म्हणून जर जरांगे पाटलांच्या बाजूनं आता त्यांनी फडणवीसांचं नाव का घेत आहेत की पक्षामध्ये एखादा नेता जर पक्षाची बाजू मांडत असेल किंवा भाजपच्या वतीने बोलत असेल तर ते फडणवीस साहेबांच्या मर्जीशिवाय, त्यांच्या इच्छेशिवाय, त्यांच्या परवानगीशिवाय बोलू शकेल का? कुठल्याही पक्षाचा नियम असतो, कुठलाही कार्यकर्ता असं विनाकारण बोलणार नाही, वरिष्ठांची जर परवानगी असेल तर बोलणार आहे. आता ठोकून काढा म्हणल्यापासून किती लोक बोलले हे पहिलं का बोलणार गेले ते? म्हणजे आज उघडपणे फडणवीस साहेबांनी बोलले हे महाराष्ट्रानं ऐकलं म्हणून आपण म्हणतो किंवा अनेक लोक बोलले. ह्याच्या आधी त्यांनी सांगितलं हे आपल्याला ऑन रेकॉर्ड पाहायला मिळालं नाही.
कानामध्ये सांगितलेल्या गोष्टी आपल्याला कसं कळणार आहे? परंतु आपण एक अंदाज लावू शकतो ना की कुठल्याही पक्षाचा एखादा नेता जर बोलत असेल तर त्यांचे जे काही वरिष्ठ नेते आहेत ते त्यांचं तोंड बंद करू शकतात. एखादी वेळा बोलतील ठीक आहे, पण ते वारंवार बोलत असतील तर ते तोंड वरिष्ठ नेते बंद करू शकतात. तरी ते बोलतायत तर वरिष्ठांचा आशीर्वाद असल्याशिवाय ते बोलू शकत नाहीत. आणि त्या अनुषंगानं जरांगे पाटील फडणवीस साहेबांना वारंवार टार्गेट करतायत. एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जात नाही, अजित पवार यांच्या नेत्यांना टार्गेट केलं जात नाही, भुजबळ सोडलं तर का ते लोक बोलत नाही आहेत. आरक्षण देतील नाही देतील, ते नियमात बसेल नाही बसेल, जो काही कायदेशीर पेच आहे तो सरकार आपापल्या पद्धतीनं सोडवेल. परंतु मराठा आंदोलन मोडीत काढायचं आहे. आजपर्यंत जे काही प्रयोग केले तेच प्रयोग करायचे, पण हा माणूस निंबर भेटलाय आणि हा विषय तडीला घेऊन जाणार, काय विषय नाही. मग आज जरांगे पाटलांनी जो स्टँड घेतलाय की आम्ही विधानसभेला जाऊ, तर बरेच लोक म्हणतात की जरांगे पाटील राजकीय झालेत. का होऊ नये? इतक्या वर्षापासून राजकारणातल्या लोकांना जर महाराष्ट्रामधल्या लोकांना जे जे कोणी सत्तेवर होते त्यांना मराठा समाजानं मागणी केली, महाग 58 मोर्चे महामोर्चे निघाले, काय भेटलं? शांततेनं केलं, काय भेटलं? कौतुक झालं, मान्य झालं. परंतु आज या आंदोलनाच्या रूपानं बऱ्याच गोष्टी भेटलेल्या आहेत. आणि मग जर राजकारण हाच एकमेव पर्याय असेल किंवा राजकीय लोकांच्या माध्यमातूनच हे मिळणार असेल आणि राजकीय लोकांची इच्छाशक्ती नसेल, मग ती महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, त्यांची इच्छाशक्ती नसेल तर त्या ठिकाणी आपले लोक जाऊन बसावेत अशी भूमिका ते मांडत असतील तर काय चुकीचं आहे? बसू नयेत. तुम्हाला आणखी एक विरोधाभास सांगतो. ओबीसीच्या बाजूनं इतके राजकीय लोक थांबले तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लोकांना दिसतील. कोण कोणाची बाजू घेऊ हा जास्त त्यांचा प्रश्न आहे, परंतु उघडपणे हे लोक स्टँड घेत आहेत. परंतु मराठा समाजाचे 150च्या वरून लोक महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले पदावरती आहेत, ते कुणीच बोलत नाहीत. त्याला जातीपेक्षा काय महत्त्वाचं आहे? खुर्ची महत्त्वाची आहे. मग त्यातून मग ते भाजपमधले असतील, शिवसेनेमधले असतील, राष्ट्रवादीमधले असतील, काँग्रेसमधले असतील, आज यांना सारखं का केलं जातं आहे की तुम्ही सत्तेमध्ये आहेत म्हणून तुम्ही सत्तेतून बाहेर व्हा. जो कोण सत्तेवरती असेल त्याला बोलतील ना कोणी. परंतु आत्ता विधानसभेला मराठा समाज जरांगे पाटील सांगेल त्या पद्धतीने वागेल आणि त्याचा फार मोठा फटका बसेल. त्यासाठी मराठा समाज जरांगे पाटलांच्या पासून बाजूला काढायचा आहे. आणि त्यासाठी आता अनेक यूट्यूबर बोलायला लागलेत की जरांगे पाटलांच्या मागाला मराठा समाजाचा जनाधार बाजूला झालेला आहे आणि जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं कारण समाजाचा प्रतिसाद त्यांना कमी मिळतोय. म्हणजे असं भासवलं जातंय की मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या पाठीमागाला जो काही प्रतिसाद आहे, रिस्पॉन्स आहे, तो कमी केलेला आहे असं भासवलं जातंय. आणि असं भासवत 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 आणखीन 2-3 महिन्याचा अवधी आहे. 2-3 महिन्याचा अवधी म्हणजे कमी नाही, पर डे हे नवीन काहीतरी नवीन येणार आहे. त्यामुळं मराठा समाजाने सुद्धा जे लोक क्रिएटर नाहीत, परंतु प्रत्येकाचं फेसबुकला अकाउंट आहे, आपले व्हॉट्सअपचे अकाउंट आहेत, काही लोकांचे यूट्यूबला सुद्धा अकाउंट असतात. आपण यूट्यूबवर जरी नसाल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजानं सुद्धा ॲक्टिव्ह होणं गरजेचं आहे. ज्यांना कोणाला वाटतं की आपण जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहायचे, त्या लोकांनी छोटे छोटे कासात व्हिडिओ बनवले पाहिजेत. आपण यूट्यूबवरती जर एखादा व्हिडिओ बघितला असेल तर त्या चॅनलचं नाव घेऊन आपण फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की हा यूट्यूबर सरकारची काहीतरी लाच घेऊन किंवा त्याचे पैसे घेऊन आपल्याला तसं वाटत असेल तर तशा पद्धतीची भूमिका आपण मांडली पाहिजे. कारण एका बाजूला म्हणजे जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये इतकी फार मोठी संख्येनं इतकी एक मोठी फळी विरोधामध्ये बोलायला तयार झाली आहे आणि एक वेगळा नेरेटिव्ह तयार केला जातोय. फडणवीस साहेबांच्या नजरेतून पाहायचं म्हटलं, ते सांगितलं ना नरेटिव्ह भरून काढायचं, ते भरून काढण्याचं काम चालू केलं आहे. त्यामुळं सर्वसामान्य मराठा जरांगे पाटलाच्या पाठीमागे दुसरं कोण नाही, राजकीय लोक नाहीत. त्यामुळे त्यांची जी काही ताकद आहे ते सर्वसामान्य मराठा आहे आणि सर्वसामान्य मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे असे वाटणारे अनेक लोक आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी, काही काळापूर्वी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू राजरत्न आंबेडकर यांनी ओपन पाठिंबा दिलेला आहे जरांगे पाटलांना आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कोकणमधल्या मराठ्याला आरक्षण मिळतंय, तोच मराठा विदर्भात आहे त्याला आरक्षण मिळतंय आणि तोच मराठा मराठवाड्यामध्ये आहे त्यांना आरक्षण मिळत नाही, असं का? आणि तसं होत असेल तर जरांगे पाटील योग्य मार्गाने तर त्याच्या पाठीशी देशातील आणि महाराष्ट्रातील सर्व समाजाने थांबलं पाहिजे असं राजरत्न आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यांचा पाठिंबा आहे. म्हणजे मराठा समाजाच्या बाहेरचे बी जे अनेक समुदाय आहेत, जे लोक आहेत ज्यांना वाटतं की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांनी सुद्धा आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. अगदी 5-10 सेकंदाचे तुम्ही व्हिडिओ बनवा, जरांगे पाटलाच्या पाठीशी आपण आहोत समर्थन द्या. निवडणुकीच्या माध्यमातून समजा तुम्हाला जरांगे पाटलांनी जो कोणी उमेदवार उभा केला आहे आम्ही त्यालाच मतदान करू अशी भूमिका मांडायची असेल, तुम्ही 10 सेकंदामध्ये व्हिडिओ बनवू शकता की जरांगे पाटलांनी ज्यांना कोणाला उभा केला असेल, ज्यांना कोणाला ते मतदान करा म्हणतायत, आम्ही त्यांनाच मतदान करू. अशा पद्धतीचे छोटे छोटे व्हिडिओ आपण टाकले पाहिजेत. जी चुकत आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपले मतं मांडले पाहिजेत. सोशल मीडिया पूर्णपणे व्यापून टाकला पाहिजे. तर जरांगे पाटलांच्या तर त्यांचा कॉन्फिडन्स पण टिकून राहील. अन्यथा काय होईल की सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सगळं लोक पसरलेले असतील आणि मग मराठा समाजाचा रेटा कमी दिसेल आणि त्यांचंसुद्धा खच्चीकरण होऊ शकतं आणि त्याचा घाटा मराठा समाजाला होऊ शकतो. त्यामुळं सर्व मराठा बांधवांना आणि मराठा बांधवाला आरक्षण भेटावं असं वाटणाऱ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा आता बारीक बारीक छोटे छोटे 5-10 सेकंदाचे, अर्ध्या मिनिटाचे आपल्याला जमल त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर टाकणं गरजेचं आहे. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, एक्स, ट्विटर तिकडेही टाका. सगळ्याच्या माध्यमातून आपण आता ही मोहीमच चालू करणं गरजेचं आहे, कारण ह्यांच्या पाठीशी कोण नाही, आपणच आहोत. आणि आपण काय करू शकतो तर बरंच काय करू शकतो. आता लहान लहान असे व्हिडिओ बनवा. आणि जरांगे आता माझ्या एका सहकार्याने एक व्हिडिओ बनवला, आता टाकून दिला, त्यांनी त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांनी एक दगड जरी उभा केला आणि सांगितलं की ह्या दगडाला मतदान करा, आम्ही त्याला मतदान करू. आणखी एका व्यक्तीनं सांगितलेलं आहे की मला एखादा पक्ष आवडत नाही, परंतु जरांगे पाटलांनी सांगितलं की ह्या पक्षाला मतदान करायचे तर मी त्याच पक्षाला मतदान करेन, कारण मला कोण आवडते काय आवडत नाही मी हे बघणार नाही. मला जरांगे पाटलांच्या पाठीशी राहायचं आहे, त्यांना समर्थन द्यायचं आहे आणि त्यामुळे त्यांनी जो काही आदेश दिला आहे तो पाळायचा आहे, ही युनिटी दाखवायची आहे. म्हणून ते सांगतील त्यालाच आम्ही मतदान करू. एखादी वेळ आम्हाला आवडल नाही असा जरी नेता पुढे असला तरी आम्ही त्याला मतदान करू का, जरांगे पाटील सांगतात म्हणून. अशी मानसिकता आता मराठा समाजाला आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं असं वाटणाऱ्या सर्वच लोकांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि तसं मनोगत आपली भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे, ती केली पाहिजे. अन्यथा ते नेरेटिव्ह भरण्याचं काम त्यांचं जोमानं चालू आहे आणि ते करतीलच. आणि अनेक यूट्यूबर त्या पद्धतीनं त्यांच्या बाजूनं भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सर्व यूट्यूबरला सुद्धा विनंती आहे की आपण प्रामाणिकपणे खरंच मराठा समाजाला अन्याय व्हायला का, त्यांची मागणी योग्य आहे का, आपण तेही पाहू. आरक्षण दिले, आरक्षण दिले, आरक्षण दिले असं तेही लोक म्हणतात, यूट्यूबरही म्हणतात. कुठं दिले? 50% वरचं आरक्षण टिकतच नाही, जे मागितलंच नाही. कधीही जरांगे पाटलांनी म्हटले नाहीत की आम्हाला 50% वरचं आरक्षण पाहिजे. ते 50% मधलं मागवले ते कुठं दिलेत? जे दिलं नाही ते सरकारही बोलतंय आणि काही आता काही बरेच लोक बोलायला चालू केलेत. त्यामुळे त्यांना उत्तर म्हणून आपण सर्वसामान्य लोकांनी सर्वांनी आता ह्या मैदानात उतरलं पाहिजे आणि आपल्या प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. जी चुकीची माहिती पसरत आहेत काही यूट्यूबर्स असतील, काही क्रिएटर्स असतील, त्या लोकांना सुद्धा आपण झाडलं पाहिजे, त्यांना योग्य मार्गदर्शन करा असं म्हटलं पाहिजे. शेवटी सर्वसामान्य लोकांचा आवाज बनणं ह्या मीडियाचं काम आहे, सरकारची बाजू घेणं मीडियाचं काम नाही. ह्या सर्व मताशी आपण सहमत आहेत का हे निश्चितपणे आम्हाला कळवा आणि आपली मतं काय आहेत ते सुद्धा आम्हाला कळवा. जय महाराष्ट्र.